नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आठ मार्च दोन हजार चोवीस जागतिक महिला दिनानिमित्त महिला शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. केंद्र सरकारने महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांना कृषी क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी नमो ड्रोन दीदी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यात येत असून त्या स्वावलंबी व्हाव्यात यासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं जात असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की इतर महिलांना सक्षम बनवू शकतो. मंत्रिमंडळाने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस, पंचवीस आणि सव्वीस या कालावधीत एकूण बाराशे एकसष्ट कोटी रुपयाच्या एकूण नियत व्ययावर महिला एस एच जी एसला ड्रोन उपलब्ध करून देण्यासाठी नमो ड्रोन दीदी केंद्रीय सेक्टर योजनेला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत त्यांना पंधरा हजार ड्रोन उपलब्ध केले जातील. ड्रोनमुळं महिला शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. त्याचबरोबर सामान्य शेतकऱ्यांनासुद्धा ड्रोनमुळे फायदा होणार आहे. ड्रोनमुळे कमी वेळात फवारणी आणि इतर शेतीचे कामेसुद्धा करणे या ठिकाणी सुलभ झाले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.